Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे गणित आणि बुद्धिमत्ताचे महत्त्वाचे PYQ प्रश्न अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न पहा, आपल्याला या संख्येची बेरीज करायची. ओके, 777 777 77 आणि 7. ओके, पहिल्यांदा असं मांडून घ्यायचं, त्यानंतर याची बेरीज किती येते 8638. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 8638. बरोबर. या प्रश्नात आपण एकामागो एक संख्येची बेरीज करायची हे लक्षात घ्या. पहिल्यांदा 7 या दोघांची करायची बेरीज किती येते 8554, बरोबर. त्यानंतर 8554 अधिक 77 किती झाले तर ते 8631 आणि 7 किती झाले 8638. अशा पद्धतीने देखील आपण करू शकतो, हे लक्षात घ्या. त्यानंतर हे समोरचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी, आपण फक्त आणि फक्त 79 रुपीजमध्ये 4 टेस्ट देतो. IBPS पॅटर्ननुसार टेस्ट आहेत. प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण आहे, म्हणजे प्रश्न 5 पर्याय IBPS पॅटर्ननुसार, त्यानंतर आन्सरचं एक्सप्लेनेशन आणि जे 4 पर्याय राहिले त्याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला 98 23 93 18 27 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि यासाठी फक्त आणि फक्त 79 रुपीज इतकी माफक फी आहे. ओके, त्यानंतर हा जो प्रश्न आहे मित्रांनो तो आपण मराठी व्याकरणाचा भाग 12वा पाहिला होता, त्यातील हा प्रश्न आहे आणि हा प्रश्न जो आहे तो तुमच्यासाठी, या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे. पहा, पुढीलपैकी कोणते संख्या विशेषण आहे, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. हा प्रश्न आपण मराठी व्याकरण भाग 12 मध्ये फुल डिटेलमध्ये पाहिलेला आहे प्रश्न, हे लक्षात घ्या. त्यामुळे आन्सर कमेंट करा, मग मला समजणार आहे की आपले किती मित्र आणि किती विद्यार्थी व्यवस्थित डेली आपले व्हिडिओ पाहतात. चला आन्सर कमेंट करा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न पहा, वर्गमुळामध्ये आहे 289 गुणिले वर्गमुळामध्ये आहे 81, याची किंमत काढायची. ओके, तर पहा 17चा वर्ग किती आहे तर तो आहे 289, बरोबर. आणि 9चा वर्ग किती आहे तर 81. मग 17 गुणिले 9 किती झाले तर ते झाले 153, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 153. हा प्रश्न वर्गमूळ आणि गुणाकार या टॉपिकवर आधारित प्रश्न आहे. समोरचा प्रश्न पाहूया. पहा, सरासरी काढायचे 47, 45, 44, 49, 48 आणि 43. तर सरासरी ॲव्हरेज काढताना काय करायचं, एकूण बेरीज, ओके, भागिले एकूण संख्या. मग या ज्या सर्वांची बेरीज आहे 47, 45, 44 प्लस 49 48 प्लस 43 या संख्यांची बेरीज किती येते तर ते आहे 276. ओके, 276 भागिले किती करायचे, एकूण संख्या किती आहेत 1 2 3 4 5 6 भागिले 6 म्हणजेच किती झालं 46 आहे का पर्यायामध्ये पहा, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 46. ओके, अशी सरासरी काढायची म्हणजे टोटल संख्यांची बेरीज भागिले संख्यांचा एकूण संख्या किती आहेत. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, 60 पैसे हे 15 रुपयांच्या किती टक्के आहेत? 60 पैसे हे 15 रुपयांचे किती टक्के आहेत ते आपल्याला काढायचे. आपल्याला काय विचारलंय तर 60 पैसे is equal to म्हणजे 15 रुपयांच्या किती टक्के, मग 1 रुपया तर किती 100 पैसे होतात, बरोबर. मग 0.60 रुपये किती होतील तर ते होतात 60 पैसे, बरोबर. मग पहा 0.60 आपल्याला काय करायचंय 15 रुपयाची किंमत म्हणून 0.60 भागिले 15 गुणिले काय करायचंय 100. ओके, मग 0.60 हे किती येते 0.04 गुणिले 100, मग येतंय किती, याचा गुणाकार येतोय 4%, बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 4. ओके, 4%. समोरचा प्रश्न पाहूया 4. ओके, 460 रुपयाची वस्तू 350 रुपयांना विकली तर तोटा किती झाला? ओके, 460 रुपयाची वस्तू 350 रुपयांना विकली तर तोटा काढायचे. तर सिंपल काय करायचं आहे, तोटा काढायचे ना तर 460 वजा 350 बरोबर किती होतंय 110. मग तोटा किती झाला 110 रुपयांचा, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 110. मित्रांनो असेच एवढेच इझी क्वेश्चन्स येणार आहेत परीक्षेमध्ये, हे लक्षात घ्या. जास्त हार्ड लेवलला जाण्याची गरज नाही, हेच आणि अशाच प्रकारचे इझी क्वेश्चन तुम्हाला विचारले जाणार आहेत. त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, दसा दशे दर साल दर शेकडा 12.5% दराने 4000 रुपयांचे 5 वर्षांचे सरळ व्याज किती होईल? सरळ व्याज आपल्याला काढायचे. सरळ व्याजचं सूत्र काय आहे तर simple interest is equal to principal rate time, okay, भागिले 100. ओके, म्हणजे यामध्ये प्रिन्सिपल काय मुद्दल आहे, रेट दर आणि टाइम म्हणजे काळ कालावधी, बरोबर, आणि व्याज, ओके, इंटरेस्टमध्ये व्याज. तर पहा प्रिन्सिपल किती दिलेलं आहे 4000 रुपये, बरोबर. त्यानंतर रेट काय आहे 12.5, 12.5 बरोबर, आणि टाइम किती आहे 5. ओके, भागिले काय करायचं आहे 100. तर याचा भागाकार किती येतोय 4000 गुणिले 12.5, 12 पंचे 60, 62.5. ओके, भागिले 100 आणि याचा किती येतोय 2,50,000, राईट, भागिले 100. मग किती झालं? 2500. याचा भागाकार बरोबर शून्याला शून्य गेले, शून्याला शून्य गेले, राहिले 2500. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 2500, राईट. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, 30 सेकंदाचे 1 तासाचे गुणोत्तर काढायचं आहे. प्रमाण व गुणोत्तर व प्रमाण, गुणोत्तर व प्रमाण या टॉपिकवरील हा प्रश्न आहे, हे लक्षात घ्या. Ratio and proportion, ratio and proportion या टॉपिकवरील प्रश्न आहे. गुणोत्तर म्हणजे काय, तर एकमेकांमध्ये समान रूपांतर, समान वाटप करायचंय. तर पहा आपल्याला काय करायचं, 30 सेकंदाचे 1 तासाचे गुणोत्तर काढायचे. मग आपल्याला पहिल्यांदा माहीत असायला पाहिजे एक 30 सेकंद, मग 1 तासामध्ये किती सेकंद असतात, तर एक तासामध्ये मिनिट किती असतात, तर ते असतात 60 मिनिट. ओके, आणि 60 मिनिटामध्ये सेकंद किती असतात, तर ते असतात 3600 सेकंद, बरोबर. मग पहा 3600 सेकंदमध्ये आपण काढलं तासाचं रूपांतर सेकंदमध्ये, आपल्याला सेकंदाचे काढायचे म्हणून गुणोत्तर कसं करायचं, तर 30 3600, बरोबर, 30 3600, मग शून्याला शून्य गेले, बरोबर, 3 1 3, 3 1 3, 3 2 6, म्हणजेच किती झालं 120, बरोबर. म्हणजे एकास किती झालं, एकास 120. तर पहा तसा आहे का पर्याय, तर तसा पर्याय नाही, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक 5 यापैकी नाही आहे. ओके, असा आहे का इथं गुणोत्तर दिलंय का, तर नाही. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा मित्रांनो, तुम्हाला एक आठवण करून देतो, जर तुम्ही अजून आपला 1000 प्रश्नांचा 1000 वन लाइनर प्रश्नांचा 1000 वन लाइनर प्रश्नांचा महाप्रश्न संच जर घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहेत मित्रांनो. तुमच्या बऱ्याच मित्रांनी तो प्रश्न संच घेतलाय आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा दिली आहे, कारण तुमची परीक्षा खूप जवळ आलेली आहे आणि ह्या राहिलेल्या दिवसात तुम्ही जी तुमची रिव्हिजन आहे ती करणे अपेक्षित आहे. त्यासाठी हा महाप्रश्न संच खूप युजफुल आहे. त्यासाठी तुम्हाला 98 23 93 18 27 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आणि यासाठी माफक फी आहे, फक्त आणि फक्त 49 रुपयांमध्ये तुम्हाला हा प्रश्नसंच मिळणार आहे. आणि जर तुम्ही हा महाप्रश्नसंच घेतला तर तुम्हाला इंग्लिश व्होकॅब्युलरीची जी नोट्स आहेत आणि मराठी शब्दसंग्रहावरचे जे वन लाईनर क्वेश्चन्स आहेत ते फक्त 21 रुपीजमध्ये, म्हणजे या तिन्ही नोट्स तुम्हाला फक्त आणि फक्त 70 रुपयांमध्ये मिळणार आहे. ओके, आता पहा एका चौरसाची बाजू 10 मीटर आहे तर क्षेत्रफळ किती, एका चौरस म्हणजे हा भूमिती, गणितीय भूमितीमधील हा प्रश्न आहे, हे लक्षात घ्या. आता चौरसाची क्षेत्रफळ काढायचे तर चौरसाची क्षेत्रफळाचे सूत्र काय आहे, क्षेत्रफळाचे सूत्र चौरसाच्या, तर ते आहे बाजू स्क्वेअर. ओके, बाजू स्क्वेअर बरोबर. मग पहा बाजू काय दिलेली आहे तर ती दिलेली आहे 10 मीटर, मग याचा स्क्वेअर काढायचा झाला तर 10 गुणिले 10 100, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1 100, राईट. त्यानंतर पुढे पाहूया.
पहा, उमेश आणि सुरेश यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर 2:3 आहे. 5 वर्षानंतर हे गुणोत्तर 3:4 असे होईल. तर सुरेशचे आजचे वय किती हे आपल्याला काढायचं, आजचे वय काढायचे. मग काय करायचं, उमेश आणि सुरेश यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर किती आहे तर ते आहे 2:3, बरोबर. आणि 5 वर्षांनी ते किती होते तर ते 3:4 होईल, बरोबर, राईट. मग पहा, उमेशला आपण काय मानूया, उमेश 2x, right. इथं दिले उमेश आणि सुरेश, तर उमेशचं किती आहे 2, म्हणून उमेशचं 2x मानलं. त्यानंतर सुरेशचं किती आहे 3, म्हणून सुरेशचं किती मानलं 3x, बरोबर. आता आपल्याला काय करायचं तर 5 वर्षांनी असेल तर 5 वर्षांनी कसं होईल तर पहा 2x अधिक 5, 5 वर्षांनी काढायचंय भागिले 3x अधिक 5, 5 वर्षांनी काढायचे म्हणून आपण अधिक 5 केले is equal to 3/4, हे गुणोत्तर 3:4चं ते घेतलं. ओके, त्यानंतर याचा आपल्याला तिरकस गुणाकार करायचा असतो मित्रांनो, तर तो कसा येईल 4 2x अधिक 5 भागिले तिरकस गुणाकार म्हणजे इक्वल येणार. ओके, 3 गुणिले 3x अधिक 5. ओके, तर पहा 4 दुनी 8 x अधिक 5 चौक 20, बरोबर, is equal to 3 त्रिक 9x plus 5 त्रिक 15, बरोबर. आता याचा काय करायचं आपल्याला, पुढे जर करे तर 20 मायनस 15 आणि 9x minus 8x होते, बरोबर. मग 20तून 15 गेले की तर राहिले 5 आणि एकातून एक 5x, बरोबर. म्हणजे x ची किंमत काय आपल्याला भेटली 5. मग आपल्याला काय करायचं, सुरेशचं आजचं वय काढायचं. आता सुरेशचं इथं आपण किती ठेवलंय, सुरेश 3x, बरोबर. मग x ची किंमत आपल्याला भेटली 5, मग 3 गुणिले 5 केलं तर 5 3 15, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3. सुरेशचे आजचे वय आहे 15 वर्ष. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, सुबोध हा अमोघपेक्षा 10 वर्षांनी मोठा आहे. 10 वर्षानंतर त्यांचे एकूण वय 40 वर्ष असेल तर सुबोधचे आजचे वय किती ते आपल्याला काढायचं आहे, बरोबर. मग आता काय करायचं आहे आपल्याला, सुबोधचं वय आपण मानायचं x, बरोबर, आणि अमोघचं 10 वर्षानंतर म्हणून x minus 10 अमोघचं वय आपण मानूया. ओके, आता 10 वर्षांनी आपल्याला काढायचे तर x अधिक 10 प्लस x minus 10, मागे आपण जसं केलं त्या पद्धतीनेच जायचे. ओके, is equal to 40, बरोबर, 40 वर्षे म्हणून 40 घ्यायचे. ओके, त्यानंतर x अधिक 10 याचा केला 10ला 10 गेला म्हणून अधिक x बरोबर is equal to 40, right. त्यानंतर पुढे काय करता येईल, एक्स एक्स 2x झाले, बरोबर. आणि हा 40 इकडे गेला तर मायनस 40 मायनस 10 म्हणजेच 30. 2x is equal to 30 झाले, बरोबर. मग याचा भाग घालवूया इथेच. मग x is equal to 15 भेटला आपल्याला. मग सुबोधचं वय आपल्याला काढायचे, सुबोधचे आजचे वय. मग x is equal to 15 भेटलं म्हणजे सुबोधचे वय किती झाले? 15. म्हणून योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 15 वर्ष, राईट. पुढे पाहूया. एका विद्यार्थ्याला 700 पैकी 504 गुण मिळाले तर त्याला किती टक्के गुण मिळाले? ओके, एका विद्यार्थ्याला 700 पैकी 504 गुण मिळाले. ओके, 700 पैकी 504 गुण मिळाले तर त्याला किती टक्के गुण मिळाले? तर हे टक्केवारी काढायची. 100ला 100 गेले, राहिले किती? 72. मग योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, त्याला 72% मिळाले, बरोबर. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. पहा, सरासरी काढायचे, व्यवस्थित सरासरी काढून मी तुम्हाला दाखवलेले आहे. इझी प्रश्न आहे, खूप इझी प्रश्न आहे. व्यवस्थित त्याची सगळ्यांची बेरीज करायची आणि जी संख्या आहे टोटल, त्या टोटल संख्येने भागाकार द्यायचा. येणारं जे उत्तर आहे ते तुमची सरासरी उत्तर आहे. ओके, आन्सर कमेंट करायचे. तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, जर तुम्ही अजून आपला 1000 वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. तुमच्या बऱ्याच मित्रांनी हा प्रश्न संच घेतलाय आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा दिलेली आहे मित्रांनो. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, तुमची परीक्षा खूप जवळ आलेली आहे आणि या राहिलेल्या दिवसात तुम्हाला रिव्हिजन करणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी हा प्रश्नसंच खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठी तुम्हाला 9823931827 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि यासाठी खूप माफक फी ठेवली, फक्त 49 रुपयामध्ये आपण हा प्रश्नसंच तुम्हाला देतोय. आणि ज्यांनी हा 49 रुपयामध्ये महाप्रश्नसंच घेतला आहे त्यांना इंग्लिश व्होकॅब्युलरी नोट्स आणि मराठी शब्दसंग्रह वन लाईनर प्रश्न फक्त 21 रुपयांना मिळणार आहे. म्हणजे या तिन्ही नोट्स तुम्हाला फक्त आणि फक्त 70 रुपयांमध्ये मिळणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे आत्ताच हा प्रश्नसंच मागवून घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती 2025 वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे गणित आणि बुद्धिमत्ताचे VIMP प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व IBPS पॅटर्ननुसार प्रश्न आपण पाहिलेले आहेत. हे सर्व IBPS PYQ आहेत, हे सर्व IBPS previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील 4 ते 5 प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.